रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीच्या वतीने आज करमाळा शहरामधून करमाळा तहसील कचेरीवर भव्य मोर्चा काढण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित सरपंचांनी आपापली भूमिका व पाठिंबा या आंदोलनाला व्यक्त केला. आंदोलनादरम्यान मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी असलेल्या मंगेशजी चिवटे यांनी आंदोलकांना दूरध्वनीद्वारे संबोधित केले व येत्या जून महिन्यापर्यंत ही योजना मार्गी लावण्याचे मुख्यमंत्र्यांनी प्रयोजित असल्याचे सांगितले आहे, असे सर्व आंदोलकांना सांगितले. तदनंतर देखील आंदोलकांनी आपण लोकसभेच्या आत जर रिटेवाडी उपसा सिंचन योजना पूर्ण झाली नाही तर आपला बहिष्कार कायम ठेवणार असून आता चाळीस गावेच नव्हे तर त्याचबरोबर आणखी तेरा गावे यात वाढ झालेली आहे. एकूण त्रेपन्न गावां लोकसभेच्या मतदान बहिष मतदानावर बहिष्कार टाकण्याचे जाहीर केले आहे.
म्हणून हा शेतकऱ्यांचा लढा केलेला आहे आणि हा लढा करत असताना आपण शासनाला एकच मागणी करत आहे की जेणेकरून आपल्या हक्काचं पाणी जे कुकडीमधून येतं आणि करमाळा तालुक्याला साडेपाच टीएमसी हक्काचं पाणी आहे, ती हक्काचं पाणी आपल्याला तात्काळ ह्या पन्नास गावांसाठी उजनीत सोडा आणि उजनीत सोडून रिटेवाडी उपसा सिंचन गोंदवडी चारीच्या जवळ बोगद्यावर या ठिकाणी मोठे दोन पाईपलाईन करून त्या ठिकाणी सोडा आणि त्या ठिकाणी जर पाणी सोडलं तर आपलं जवळजवळ माझ्या माहितीनुसार अर्धा जो पट्टा राहिलेला आहे करमाळा तालुक्याचा उत्तरेकडचा हा संपूर्ण पट्टा ओढीच्या खाली आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. म्हणून एक तुम्हाला हात जोडून नम्रतेची कळकळीची विनंती करतो की गेल्या तीन महिने झाला आम्ही ही चाळीसगावचे सरपंच या ठिकाणी काम करत, माझा एकट्याचा अजिबात रोल नाही, हे सगळे आपल्या प्रत्येक गावाचा पन्नास खेड्यांचा आहे. परंतु काल अचानक सीमेखालची गावं पंधरा गावाच्या ठिकाणी आपल्या सामील झालेल्या त्यांचं पुन्हा एकदा आपण अभिनंदन करूया, त्यांच्यासाठी एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. येणाऱ्या उद्याच्या लोकसभेच्या, विधानसभेच्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, या निवडणुकीच्या पूर्वी आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी महाराष्ट्र शासनाने आपल्या राज्य सरकारनं आपल्या हक्काचं पाणी आपल्याला मिळवून देण्याचा प्रयत्न करावा अशी मी त्यांना विनंती करत आहे आम्ही सगळ्याच्या वतीनं. म्हणून आचारसंहितेच्या पूर्वी आपल्याला आश्वासन नकोय, आपल्याला आश्वासन नकोय, अशी आश्वासनं लय बघितलेले आहेत. म्हणून आम्हाला फक्त कॅबिनेट मंत्रिमंडळातला मंजूर करून तो जी आर एमच्या हातात आल्याशिवाय आम्ही कुठलाही शेतकरी मतदान करणार नाही आम्ही ठाम भूमिकेवर आहोत. म्हणून आज उद्याच्याला दोन ते चार दिवसात काही झालं तरी आपल्याला शासन प्रयत्नशील राहील आणि आपल्या शेतकरी भावांच्या वेदना जी भूक ताण लागलेली आहे ही जाणून घेईल अशी मी अपेक्षा.
दोन हजार चोवीस रोजी रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसाठी साधारणतः बावन्न गावाच्या सरपंच आणि शेतकऱ्यांनी हा तहसील कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. गेल्या आठ दहा दिवसाखाली याबाबत तहसीलदार मॅडम सर्व जे तुमचे प्रमुख होते यांच्याशी आमची बैठक झाली. त्यावर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयांना पत्रव्यवहार केलेला आहे. आणि आजचा जो मोर्चाच्या अनुषंगाने तुम्ही आम्हाला जे निवेदन दिलेलं आहे ते सकारात्मक दृष्टीने आम्ही आज तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना सादर करून शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी आम्ही विनंती करीत आहोत. आणि तुमच्या रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीला आमच्याकडून जे मदत लागणार आहे ती आम्ही तात्काळ करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
धन्यवाद साहेब. रिटेवाडी.